पायाला माझ्या लंगडा पायाला माझ्या पैसा माझ्या डोळ्याला माझ्या गॉगल झालं का गॉगल? तुझ्या डोळ्याला माझ्या गॉगल झालं का गॉगल? गॉगल घालून द्वारकामाई जाईल. साई बाबाला बोलाय बघून पाहिन बघून पाहिन गॉगल घालून द्वारकामाई जाईल.
होतंय ना? बरोबर करायचं, इंग्लिश म्हणून करायचं.
साई बाबाला बघून पाय. अय तालादा तालादा तो दादा सांभाळून घ्याल का? एकट्या डोळ्याला माझ्या गॉगल झालं का गॉगल? डोळ्याला माझ्या गॉगल. हो कुंबड्या बाईला माझ्या माईक द्याल, माईक द्याल का? कुंबड्या बाईला माझ्या माईक द्याल का? माईक माईक घेऊन मी द्वारका माई जाईन. साई बाबाच्या साई बाबाच्या तू बोली बघून बोलीन. सांभाळून का
बाळो हाय.
माझ्या
आप कहाँ से हो? मुंबई.
लाड लाड करून नेल शिर्डीला बाबांनी नेल शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
मुंबई से मुंबई.
साईची माया परत छाया तुझी म्हणून शिर्डीला. साई संग ओम मंगल द्वारकामय शिर्डीला.
आपकी शादी हो गई है क्या? हाँ, हो गई.
काय बाबा
चुतिया है, यहाँ पे कमेंट्स मत करना ऐसा, समझ में आया क्या? गाली नहीं देगी. तर फालतू कमेंट्स करायची नाही, करायचे तर चांगले कमेंट्स करायचे.
एक माझ काय
फालतू कमेंट्स करायला दुसरं आहे Live, तिथं जाऊन करायचं.
ओ ओ
येडपट कुत्रे, तू कुत्रा आहेस म्हणून अशी कमेंट्स करतोय चुतिया.
तुका म्हणे ओटा देवा आ तुका म्हणे ओटा देवा ए हो.
तुझ्या आईशी बापसाने हेच शिकवलं वाटतं तुला,
तुका म्हणे ओटा देवा आ ऐकत श्री लाभ ओ तुका म्हणे ओटा देवा आ ऐकत श्री लाभ बाबा कासव केला बाबा कासव केला आ ऐकत श्री लाभ ओ लाभ ओ आ होता देवा ओ एक श्री बाला.
दुसऱ्यांच्या पोरींना काय पण म्हणायचं. Hello Atharva Bhimre, hi hi. Shri Swami Samarth. तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.
हो, पण तू झोपला.
झोपला सामान. हाय पूनम, हाय हाय. शुभप्रभात तुम्हाला पण. काय बनवताय नाश्ता? चपात्या चालू आहे आता. नाश्ता झाला सकाळी, चपाती भाजी करते.
झोपला.
लाईक ओके ओके, पण लाईक केलेलं दिसतच नाही. आज संडे आहे, मग काय स्पेशल जेवण? स्पेशल नाही, नवरात्री चालू आहे तर भाजीच, व्हेज. दरवाजा घे जरासं खेचून, दरवाजा खेचून घे. जय श्रीराम, जय हनुमान, जय Shri Krishna. Same to you. Radha Krishna, Radha Krishna, Radhe Radhe.
हाय रामा कारंजी, कुठून आहे? मी मुंबईवरून. तुम्ही कुठून लाईव्हला जॉईन झाला ते सगळे? ए, लिफ्ट चालू झाली का बघ जरा. साडे साडेबाराला Live माझ्या. ओके ओके, नक्की. मुंबई हाय चालू.
हा.
ओके.
काय झालं?
हा हा, बोला. ओके, मुंबईवरनं. राधे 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 राधे. हो, राधे राधे. डॉक्टर ललित कांबळे, जय भीम जय भीम. रामकृष्ण हरी रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी माऊली. गरबा खेळायला जाताना नाही, पोरं जातात, मी नाही. जोरात बोला की, आवाज नाही येते का? मुंबईला कुठे? मुंबईला मुंबईमध्येच. आमच्याकडे असतो या सर्वजण. हो हो न, कुठे? येऊ येऊ. नसल नसल. अहो, आम्ही पण मुंबईला राहतो. ओके, नसेल सांगायचं तर राहू दे. मुंबईला मी इथं राहते अंधेरीला. कुठे माहीत नाही का? तुमचे मामा आहेत ना तिथे. दुबई. ओके ओके, विसरले मी.
हा बरोबर. विसरली, खूप दिवसाच्या नंतर Live ला जॉईन झाली ना, त्यामुळे लक्षात नाही राहिलं. सुट्टीवर आले होते, गेले का मामा? नाही, मामा अजून इथेच आहेत, जातील बहुतेक एक दोन महिन्यानंतर. नंतर घ्या त्यांचा आणि द्या नंबर घ्या त्यांचा आणि मला सांगितलं होतं आधी. द्या मला सांगितलं. हो हो, नक्की नक्की. द्वारका शिर्के हाय. हाय दादा, हाय. बोला दादा, कसे आहात? आले की जाईन भेटायला मामाला. ओके, नक्की.
क कुरण हाईट काय आहे? सुकी मच्छी पाठवा त्यांच्याकडे मला. हो हो, आता ते त्यांच्या गावी आहे खेडला. बोलते मी त्यांना आठवणीने. हो हो, सांगेल सांगेल नक्की. हम्म, काय लिहिलंय? तुम्हें कौन सा अरे मैं क्रिकेट का? तुम्ही क्रिकेट खेळता का? माझे हजबंड पण क्रिकेटर आहेत. खेडला कुठे? मी चिपळूणवाले, ते गाव माझं. खेडला खेडमध्येच आहे त्यांचं गाव. मी कधी गेली नाही हो त्यांच्या गावी, म्हणून एवढं जास्त काय. नक्की पाठवा. Okay okay. माझी बहीण गेली त्यांच्या गावी. अशोक भोसळे, हाय हाय दादा. हो का? हो हो. लाईक करा. Thank you thank you, खूप सपोर्ट करताय. आणि तुम्ही अगोदरचे म्हणजे आता कोकणातले तुम्ही व्हिडिओ बघितलात का? कसे वाटले? लाईक करा सर्वांनी. हो, लाईक तो बनता है.
छान आहेत व्हिडिओ, thank you. मला पण सपोर्ट करायला या. आज किती वाजता Live ला येणार आहे? वेळ मिळेल तर या. हो हो, नक्की नक्की, वेळात वेळ काढून नक्की Live जॉईन करू. लड्डू, जरा जाऊ नये खाली. हर हर महादेव, हर हर महादेव, राधे राधे. माईक घ्या एक. हो हो, सगळं आता एक एक गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत, एक एक गोष्टी घेतल्याच पाहिजे. आवाज कमी येतोय का? माझ्याजवळ तीन आहेत माईक, कोणी आलं तर देईल पाठवून. ओके.
तुम्ही नवीन चॅनल केलं आहे का ओपन? जुगांगावर जाऊ दे जुगांगावर. काय ऐकलं नाही. नवीन चॅनल ओपन केलात का तुम्ही आता? या अगोदरपासूनच होतं चॅनल? आजच पहिला Live आहे. ओके. Live Live सेशन चालू झालं का तुमचं? लाईव्हचं ऑप्शन? हो, चालू झालं. Okay okay, best of luck पुढच्या वाटचालीसाठी.
मम्मा, हे काय आहे?
जीजस, अजून तेच करतोयस तू कालपासून?
काय?
मग आणि डेली डेली एक तरी व्हिडिओ टाका टाकायचा, म्हणजे ब्लॉग असेल तर ब्लॉग ब्लॉग करायचे दोन तीन मिनटाचे आणि ते अपलोड करायचे. ब्लॉग नाही झाले तर एक तरी Shorts व्हिडिओ बनवायचा, बाहेरचा व्ह्यूचा वगैरे असं एक मिनटाचा करायचा, जो तुमचा टॉपिक असेल त्याच्यावरती, आणि व्हिडिओ पोस्ट करायचा. होईल ग्रो. चला, आता सुटले, फ्रेश होऊन येतो. Okay, bye bye. भेटूया तुमच्या Live ला. तोपर्यंत आता मी पण टाटा बाय बाय.